ही मराठी भाषा जी आहे ही दिवसेंदिवस विविध प्रभावांनी अशी लुप्त होत चाललेली आहे आणि या भाषेचं समृद्धीकरण व्हावं, ही भाषा व्यावहारिक जीवनामध्ये, अभ्यासामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात उपयोगात यावी म्हणून हा मराठी पंधरवाडा साजरा करण्यात येतो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
तर त्यानिमित्त आपल्याला विविध उपक्रम राबवायचे आहेत. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे हा आपला आजचा मराठी कट्टा. तर या मराठी कट्ट्यावर आपण सगळेजण काय करणार आहोत, मराठी भाषेमध्ये बोलणार आहोत. तुम्हाला जे काही संभाषण करायचं आहे, संवाद साधायचा आहे, तो मराठी भाषेमध्ये साधूयात. मराठी पंधरवाड्यानिमित्त आपण सगळ्यांनी आपली मायबोली मराठी भाषा याचं आदराने स्वागत करूया आणि सगळेजण आग्रहाने मराठीतच बोलूयात आणि विविध उपक्रम या पंधरवाड्यानिमित्त आपण आपल्या कॉलेज कॅम्पसमध्ये साजरे करूयात.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची.
धन्यवाद.
महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
खूप चांगला आहे. आपण याला सगळ्यांनी लवकर
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली.
प्रतिसाद द्यावा ही विनंती आणि पुढच्या
अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी फडक्यारी.
दोन आहेत ऋतुराज आणि अवनी आणि या सगळ्या गोष्टींना कोऑर्डिनेट करणारा सेंट्रल बोर्डचा कॉलेज डेव्हलपमेंट कमिटी मेंबर आहे अक्षय.
महाराष्ट्रभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महवंदनीय अति प्राणप्रिय ही my मराठी अमुची.
पण आपण सगळ्यांनीच यामध्ये सहभागी व्हायचे आहे. उदाहरणार्थ आलेख, काव्यवाचन अशी बरीचशी नावं काढलेली आहेत आणि तुम्ही देऊ पण शकता. हं आता तुमचं विशारद म्हटलं तरी चालेल, हर्षदा हं ही अवंतीसोबत परफॉर्मन्स करेल. हं पण मराठीमधूनच आपण आग्रह करणार आहोत आणि आपल्यामध्ये दोन अदर स्टेटचे पण विद्यार्थिनी आहेत, त्यांना आपण मराठीत बोलण्यास प्रोत्साहित करणार आहोत.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा.
सोबतच ज्या प्राध्यापकांनी मराठीमध्ये पुस्तकं लिहिलेली आहेत तर त्या प्राध्यापकांचा पण काव्यगौरव आपण करणार आहोत.
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
तुम्ही पण विविध उपक्रम सुचवू शकता आणि हा मराठी पंधरवाडा उत्स्फूर्तपणे आपण काय करू या
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
एक पणाचे भरती पाणी
सेल.
योग्यांची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पाकाची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
महाराष्ट्रीयनच आहे, फक्त प्रॅक्टिस नसल्यामुळे, म्हणजे मी ट्राय नाही करत बोलायला म्हणून ते जमत नाही आहे आणि अ, बऱ्यापैकी जमते, बट वर्ड जे आहे ते क्लिअर नाही आहे. तर आपण अ, सर्व पण अ, आपण सर्व ट्राय करूयात की मराठी कट्टेचा लाभ उठ लाभ लाभ घेऊया आणि ट्राय करूयात की आपण चांगल्याने बोलू.
आपण मराठी हे करावं, पण प्रत्यक्षात दैनंदिन जीवनामध्ये ज्यावेळेला आपण जगतोय त्यावेळेला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्यक्ष सकाळ चोवीस तास ज्यावेळेला आपल्या मनामध्ये चांगल्या प्रकारची मराठी असेल त्यावेळेला ती आपण खूप चांगल्या प्रकारे जोपासू शकतो. तर आपण इथून पुढे ते चांगल्या प्रकारे जोपासूयात.
ते आपण एकत्र चाललोय, पण आपण नेहमीच म्हणजे आपल्या वर्गामध्ये वगैरे किंवा कुठेही वावरताना जास्तीत जास्त इंग्रजी येतंय असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इंग्रजी तर ग्लो ग्लोबल लँग्वेज आहे, पण इंग्लिश इंग्लिश जरी गो ग्लोबल लँग्वेज असलं तरी ग्लोबल लँग्वेज शिकत असताना लोकल लँग्वेज विसरता कामा नये. त्याच्यामुळे मराठी हा आपण अभिमानाने बोलले पाहिजे. आणि एखादा आपण व्हॉट्सॲपवरती वगैरे मेसेज करत होतो, म्हणजे इम्प्रेस करण्यासाठी तो इंग्लिश इंग्रजीमधून केला जातो, तर त्याला जेवढा इंग्रजीला दर्जा आहे तेवढा मराठीला पण आपण दिला पाहिजे. ते आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
सगळ्यांचे खरं तर आभार. आणि आपण हा नवीन जो उपक्रम केलाय त्याच्यामध्ये मला माहिती आहे सगळेजण खूप छान प्रकारे पार्टिसिप पार्टिसिपेट करणार आहात, तर मग सहभागी होणार आहात, तर असाच सहभाग घेऊयात.
सहभाग.
आणि मॅमचे पण thank you आणि पाटील मॅमचे पण thank you आणि बाकी धन्यवाद.
धन्यवाद.
तर तुम्हाला विविध विषयाची संधी आहे. ग्रंथालयामध्ये आवर्जून या, सहभाग दर्शवा आणि विविध उपक्रमामध्ये सहभाग.